आज आहे मिस्टरांचा वाढदिवस. तर सकाळी सकाळी आम्ही चाललो आहे दगडूशेठला. तर सकाळी लवकरच सकाळी लवकरच उठले, आंघोळही केली, देवपूजाही केली. तन्मय पण शाळेत गेला, तो साडेसहा वाजता जातो शाळेत. आणि आता आम्ही पण चाललो आहे दगडूशेठला. त्यांना म्हटलं चला जाऊ आपण, आज तुमचा वाढदिवस आहे आणि चतुर्थीला पण जायचं झालं नाही आम्हाला. तर चला आम्ही चाललो आहे दगडूशेठला. मिस्टरांनी घरातल्या देवाला पण नमस्कार केला. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवाला अगरबत्ती लावायची आणि नमस्कार करायचा. तर रोजच करते, त्यांचं रोज चाललेलं असतं. देवपूजा ही कधी करत नाहीत, फक्त आंघोळ झाल्यानंतर अगरबत्ती लावायची, नमस्कार करायचा. तर चाललो आहे आम्ही आता पुण्यामध्ये. तर गाडीमध्ये पेट्रोल नव्हतं तर पेट्रोल टाकलं आधी. हे आहे पुणे युनिव्हर्सिटी. मोठा सिग्नल आहे इथं आणि एक रोड औंधला जातो, एक रोड बाणेरला, एक रोड पाषाणला. तर तीन रोड इथून जातात. आणि आतमध्ये आहे सावित्रीबाई पुणे विद्यापीठ. इथून पुढं गेल्यानंतर चतुर्शृंगीचं पण मोठं मंदिर आहे, डोंगरावरती देवी आहे. आम्ही आता आलो होतो शनिवारवाड्याच्या इथं. तर इथं आतमध्ये आहे शनिवारवाडा. तर सकाळी सकाळी आल्यामुळं खूप फ्रेश वाटत होतं, खूप छान वाटत होतं. तर आता इथून पुढं चाललो आहे आम्ही दगडूशेठला. तर द सकाळी सकाळी दगडूशेठचं दर्शन आलो आहे आम्ही आता दगडूशेठच्या इथं. तर इकडं स्वामींचं मंदिर आहे आणि पुढं दगडूशेठचं. तर चला आता आम्ही सकाळी सकाळी दर्शन घेतो. झालं आमचं दगडूशेठचंही दर्शन. आणि तिथं व्हिडिओ काढायला ही काय अलाउड नव्हतं आणि इथं खूप गर्दी होती अभिषेक ही करण्यासाठी. तर सगळेजण अभिषेक करण्यासाठी थांबले होते रांग लावून. शेजारीच महादेवाचं मंदिर आहे. तर महा आज सोमवार असल्यामुळं आरती चालू होती आणि आम्ही पण थांबलो होतो थोडा वेळ आरती.
दगडूशेठचं दर्शन झालं आणि आता आम्ही स्वामींचं दर्शन घ्यायला चाललो होतो. तर त्यांना म्हटलं मग गुलाबाचं फूल घ्या, तर घेतलं त्यांनी गुलाबाचं फूल. मंदिर अजून काय उघडलं नव्हतं, दोरी बांधलेली होती, अजून स्वामींची पूजाही झाली नव्हती. तर बाहेरून स्वामींचं दर्शनही घेतलं. मिस्टर गाडी आणायला गेले होते, तोवर म्हटलं दगडूशेठचं दर्शन तुम्हाला पण दाखवावं, तर त्यासाठी थोडंसं शूट करत होते मी. तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, दगडूशेठ गणपतीचं शिखर, शिखरामध्ये छान अशी शंकर पार्वती आणि गणपतीची मूर्ती आहे. फुलं घेण्यासाठी मंडईच्या इथं आलो होतो. फुलांचा बाजार असतो इथं, म्हणजे फुलं भेटतात सगळ्या प्रकारचे. तर खूप रंगीबेरंगी ज जसे आपल्याला पाहिजे तसे इथं फुलं मिळतात आणि स्वस्तमध्ये पन्नास रुपयाला अर्धा किलो ही फुलं. नंतर एक गजरा पण घेतला, म्हणलं एक गजरा घ्यावा आणि केसात घालावं. रोज काय होत नाही, कधी तर आपलं असं कुठं तर गेलं आलं तर गजरा छान वाटतो केसामध्ये, तर गजरा घातला. मिस्टरांना ही लोकं पैसे मागत होते, मग हे मिस्टरांनी दिलं, पण म्हटले वाढदिवस आहे मागते तर द्यावं चहा पाण्याला. तर ही बाई म्हणत होती आमची दहा बारा माणसं आहेत आणि त्यांच्यासाठी पण द्या तुम्ही पैसे, तर आम्ही काय दिले नाहीत दहा. नंतर आम्ही चाललो होतो कोंढव्याला, तर मावस सासूबाईंच्या घरी तिकडं जा चाललो होतो आम्ही. तर त्यांना फोन करून सांगितलं होतं आम्ही ये लागलो आहे म्हणून. तर आम्ही स्वारगेटला आलो होतो आता. सुना मावशीच्या घरी आलोय आम्ही. इकडे हेनी बसल्यात आणि मावशी चहा करत्यात. झाला का?
झाला.
चांगलं आहे का? छान आहे म्हणलं.
नाश्त्याला पोहे केलेत, तर मस्त असे नाश्त्यासाठी पोहे.
मी नाश्ता करून बसले ते तुम्ही आले. फोन केला तेव्हा नाश्ता झालाय माझा.
आमचं नाही एवढं लवकर.
माझं साडेआठ वाजता मी नाश्ता करते रोज.
मावशीची दिवाळीची खरेदी, तर त्यांना ही साडी घेतली मावशीनी दिवाळीसाठी. छान आहे सूत ही, मस्त आहे. आणि ही अक्कीसाठी घेतली, मोठ्या मावशीसाठी. आता नाही नाही आला तोपर्यंत नाही आला. प्रसाद आणलेला घेतलेला, मावशीला पण दिला पेड्याचा. झालं ना चहा पाणी झालं, नाश्ता झाला आणि आता आम्ही चाललोय. चला सुना मावशी, खूप दिवसातनं सारखं काय होत नाही यायचं, असंच कधीतरी. चला, कुणाल भाऊजी नाही येत, कुणाल भाऊजी गेलेत कामावरती. आम्ही आलो डायरेक्ट घरीच, कुठं थांबलो नाही. घ्यायचा होता ड्रेस मिस्टरांना, पण काय वेळ मिळाला नाही, त्यांना ट्रिपला जायचं असल्यामुळं आम्ही डायरेक्ट घरीच आलो.
बनवायची.
आणि घरी आल्यानंतर गणपतीला घेतलेला पेढा तर तो देवाला ठेवला आणि नंतर मग सगळ्यालाच दिला.
दादांनी चीज बीज आणलेलं.
आले आता घरी, कपडेही धुवून घेतले, कपडे राहिले होते तर कपडेही धुवून घेतले. आणि स्वयंपाकही असताना जैनी तन्मयनी मॅगी करून खाल्ली. जैनी तर चीज आणून चीज मॅगी बनवून खाल्ली. आणि तन्मयी साडे अकराला आला, साडे अकरा पावणे बारा, आमच्या आधीच पंधरा मिनटं आला आणि त्यांनी पण मॅगी बनवून खाल्ली. तर मिस्टर आले आणि ते पण गेले लगेचच, थांबले नाहीत. डबा दे म्हणले, डबा घेतला आणि लगेचच गेले. आणि आता मी जेवण करणार आहे. इकडे भाजी गरम करायला ठेवली. तर चला, आम्ही लवकर पुण्यात गेलतो त्यावेळेस जुई आणि यश काही उठले नव्हते आणि आम्ही यायच्या आधीच ते शाळेत गेलते. तर शाळेत आल्यानंतर त्यांना कळालं की पप्पाचा वाढदिवस आहे, तर करतेत, तर त्यांचं चालू आहे बड्डे विश करायचं.
बड्डे विश.
पप्पा, हॅपी बर्थडे पप्पा. माहिती आहे मला गेलेला दगडूशेठला, दगडूशेठला काहीतरी द्यायला आलोय मी तुम्हाला. सरप्राईज सरप्राईज द्या.
जेवणही केलं, थोडा आरामही केला. तर नंतर दळून आणायचं होतं, गव्हाचं पीठही संपलं होतं. तर माझं चालू इथं दळाया दळण निवडायचं, गहू आणि बाजरी दळून आणणार आहे. तर काही नसतं गव्हामध्ये, चांगलाच गहू असतो, पण एखादा म्हशी किडाही असतो, थोडा काही खसपटही असतं.
करू का बंद?
तर म्हणलं थोडं चाळून घ्यावं. गहू बाजरी निवडून झाली आणि नंतर माझं थोडं आवरलं आणि आता चालली होती दळायला.
पाषाणमध्ये माझी एक दोन कामं होती, ती पण काय केली. नंतर दळण करून मी आले घरी. घरी आल्यानंतर सगळं पीठ हे डब्यामध्ये ओतून ठेवलं. तर आता माझं चालू आहे डब्यामध्ये ओतून ठेवायचं. डबा सकाळीच घासला होता आणि कॅरबॅगमध्ये आणलेला असताना मग ते कॅरबॅगमध्ये काही ठेवत नाही, पिशवीतलं लगेच ओतून ठेवते डब्यामध्ये. तर ओतून झालं आता. आणि आता मला स्वयंपाक हे करायचं होतं. मिस्टरांचा वाढदिवस आम्ही कसा केला आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त काय स्वयंपाक केला होता आणि क कसा झाला मिस्टरांचा वाढदिवस साजरा, ते मी नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये शेअर करणार. आता हा ब्लॉग खूप मोठा होत आहे. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही दगडूशेठला गेलेलो, नंतर सोनामावशीकडेही गेलेलो. तर चला आता बाय.